नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तो आणि 2025 चालू वर्षी खरं तर आपल्याला प्रत्येक वर्षी पाऊस कमी पडतो, पण चालू वर्षी 12 मे पासून आपल्याला पाऊस पडतोय आणि 12 मे पासून पाऊस पडत असल्यामुळं बऱ्यापैकी ह्या वर्षी शेतकऱ्यांना चांगलं दिवस येतील अशी परिस्थिती सुरुवातीला निर्माण झाली. पाऊस चांगला पडल्यामुळं संपूर्ण शेतीवर पिकांची पेरणी झाली. पेरणी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी खर्च करून पिकं आज म्हणजे शेतकऱ्यांना मिळण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, पण शेवटच्या ह्या टप्प्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पिकं पाण्याखाली गेली, काही लोकांची घरं पडली, काही शेतकरी, एक शेतकरी तर पाण्यामध्ये वाहून गेला. ही अशी परिस्थिती असताना सरकारचे विद्यमान आमदार, अगोदर माजी आमदार विक्रमदादा यांनी जाऊन शेतकऱ्यांची पाहणी केली आणि त्याच्यानंतर विद्यमान आमदारांनी पाहणी केली. खरं तर विद्यमान आमदाराने अगोदर बघायला पाहिजे होतं, हे असं न होता माजी आमदारांनी अगोदर पाहणी केली. दुसरी गोष्ट अशी, जे आपत्कालीन संकटं येतात ह्यामध्ये करजगीचा एका शेतकऱ्याला साप चावला, त्याचा मृत्यू झाला. मला वाटतं त्याला 4 महिने झाले असतील. एक शेतकरी आता वाहून गेला. बेरनाळमध्ये एकाचा मृत्यू झाला. ह्या आपत्कालीनचं जे निधी आहे हे निधी तात्काळ मिळायला पाहिजे, पण हे निधी द्यायला सरकारकडे पैसे नाही. ही अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना आता शेतकऱ्यांचं पंचनामा व्हायला पाहिजे, त्यांना तात्काळ निधी मंजूर व्हायला पाहिजे, पण ही महाराष्ट्र सरकार कमी पैसे देते. पंजाबमध्ये 50,000 चा निधी दिला जातोय. ज्या शेतकऱ्याचं नुकसान होतंय त्याला हेक्टरी 50,000 रुपये दिले जातील. आपल्या इथं ते पैसे कमी दिले जातील. तरी तात्काळ पंचनामे करून ह्यो निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हावा अशी शासनाकडे आम्ही मागणी करतोय. असं नाही झालं, तात्काळ जर हे झालं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून मोर्चे काढायला लागतील, रस्त्यावर उतरायला लागेल. आणि हे पंचनामे होत असताना निपक्षपाती पंचनामे व्हायला पाहिजेत. ह्यामध्ये कोणाकडेही आर्थिक मागणी हे प्रशासनाकडनं व्हायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे द्यावे असे सकट पंचनामे व्हायला पाहिजे. आता परवा हिवरे या गावी अतिवृष्टी सदृश पाऊस झाला. ह्या पावसामध्ये हिवरे गावातील एका हॉटेलच्या बाजूचं झाड पडलं. त्या हॉटेलचं मालकाचं नाव आहे बाबासाहेब शिंदे. त्याचं हॉटेलचं संपूर्ण नुकसान झालं आहे. त्याचाही पंचनामा होऊन हिवरे परिसरातील सर्व गावांचे सरसकट जिथं अतिवृष्टी झाली तिथले सरसकट पंचनामे करून त्यांनाही नुकसान भरपाई मिळावी.